नमस्कार मित्रांनो, आपण यूट्यूब पाहतो आणि यूट्यूबवरील एखादा व्हिडिओ आपणास आवडला आणि तो डाउनलोड करून शेअर करायचा, परंतु इथं यूट्यूबवर मोबाईलवरती फक्त डाउनलोड ऑप्शन असतं, शेअरचं ऑप्शन नसतं. शेअर केलं तर पूर्ण लिंक जाते. आपल्याला फक्त व्हिडिओ शेअर करायचा आहे, तर तो व्हिडिओ कसा शेअर करायचा, तर यासाठी आपल्याला यूट्यूबमध्ये यायचं आहे. यूट्यूबमध्ये आल्यावर एक्झाम्पल आता आपण हा व्हिडिओ घेतला, हा व्हिडिओ घेऊया. या व्हिडिओची लिंक वरती यायचं आणि इथं आपल्याला सर्च ऑप्शन, यूट्यूबचं जे सर्च ऑप्शन आहे त्याच्यावरचं जो मेन सर्च ऑप्शन आहे त्यामध्ये ती लिंक आपल्याला कॉपी करायची. आणि दाखवतो मी तुम्हाला लिंक, ही लिंक आपण कॉपी करायची. कॉपी केली ते आता दुसऱ्या इथे टाकायचं YouTube YouTube video download. To video download टाकल्यानंतर आपल्याला इथं अनेक वेबसाईट येतील. यापैकी आपल्याला यायचं free YouTube video downloader online, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असं ऑप्शन येईल यूट्यूब व्हिडिओ डाउनलोडर, आणि इथे आहे search keyword for or paste video link. तर यामध्ये आपल्याला आपण लिंक कॉपी जी केलेली आहे ती पेस्ट करायची आणि सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं.
सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं हा व्हेरीफाईंग, त्यानंतर आपल्याला आपल्याला व्हिडिओ प्रिव्ह्यू होईल. तर याला आपल्याला एम पी थ्रीमध्ये डाउनलोड करायचे किंवा व्हिडिओमध्ये करायचं असा ऑप्शन येईल. तर हे पहा, इथं आपल्याला व्हिडिओ क्वालिटी कोणती पाहिजे ती क्वालिटीमध्ये आपल्याला इथं डाउनलोड करता येईल. आता आम्ही घेतो एक हजार ऐंशी, इथं क्लिक करायचं आणि याच्यावर क्लिक केलं, YouTube video download, the download has start असा व्हिडिओ येईल. आणि त्यानंतर काय करायचं, असा व्हिडिओ प्रिव्ह्यू झाल्यावर आपल्याला इथं टिक मार्कवरती क्लिक करायचं आणि इथं डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करायचं. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं पहा, इथं डाउनलोड सुरू झालेलं आहे. डाउनलोड सुरू झालेलं आहे. हा होता एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा.